पेपर लई नव्हते.
दोन मिनटं थांबा.
नाही ना, ते शर्ट घालायला लावलं.
हो
नाही होत.
जबरदस्त आलेला टमाटरचा पा प्लॉट आहे हा. शेतकऱ्याचे मनोगत आपण घेऊ थोड्या वेळात. हे बघा, हे घोसाच्या घोसं पकडलेले आहे
शिंदे साहेब लाईनवर आहे का? टमाटर नाही दिसून राहिले ना.
दिसते. नमस्कार शेतकरी मित्रांनो,
नमस्कार.
आज आपण हिवरा येथे, हिवरा आणि सुकळीच्या मधात हा एक प्लॉट आहे टमाटरचा. या टमाटरच्या प्लॉटला आपण व्हिजिट द्यायसाठी आलो आहे आणि स्वतः शेतकरी उपस्थित आहे इथे आणि आपले इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट त्यांनी आपल्या शेतात वापरलेले आहे. आता हे बघा, हा जो प्लॉट आलेला आहे आपला, ह्या सुरुवातीपासून जो दिसतोय एकदम जबरदस्त पद्धतीनं टमाटर आलेला आहे. आणि टमाटरची साईज जर पाहिली, हे बघा माझ्या हातात दोन साईज आहे. हा असा माल आलेला आहे इथे बघू शकतो आपण, एकदम बढिया जबरदस्त पद्धतीनं आलं. तर स्वतः शेतकऱ्याच्या शेतकऱ्याकडून आपण त्याचे अनुभव घेऊ. सर, तुमचं नाव सांगा.
वामन धोटे हिवरा.
वामनरावजी धोटे, हिवरा. तुमचं नाव सांगा सर.
प्रशांत राऊत, हिवरा.
प्रशांत राऊत, हिवरा. तर तुम्ही डिस्ट्रीब्युटर आहे ना सर?
एस टी
डिस्ट्रीब्युटर आहे. तुमच्या माध्यमातून तुम्ही यांना दिलं, धोटे साहेबांना दिलं दिलं तर धोटे साहेब, तुम्ही आपले अनुभव सांगा की तुम्ही इंडिया ॲग्रोचे जे प्रोडक्ट तुम्ही यूज केले आपल्या
यांना दिले, धोटे साहेबांना दिलं.
शेताला
शेताला, म्हणजे समजा टमाटाच्या पीक पिकासाठी, तर काय वाटते
टमाटर.
काय काय
तुम्हाला?
नाही, आता तर सध्या बरं वाटून राहिलं, चांगलं वाटून राहिलं.
चांगला वाटून राहिला, बढिया आहे.
हा हा बरं वाटून राहिलं टमाटर.
कुठले कुठले प्रोडक्ट यूज केले तुम्ही सुरुवातीला आपल्या ह्याच्यात?
गृहस्थ ग्रो मॅजिक सांग ना.
गो मॅशिन गोस.
भू भुवस्त्र टाकलं जमिनी जमिनीमध्ये खताला भुवस्त्र टाकलं, खताला
भुवस्त्र टाकलं सु सुरुवातीला ला जमिनीमध्ये टाकताना, म्हणजे सुरुवातीला भुवस्त्र टाकलं,
खातामध्ये खाताला.
मिस्टिंग करून
खा खतात मिक्स करून आणि
हं.
वरतून स्प्रे मारला ग्रो मॅजिक आणि एम आय स्प्रे.
वर वरचे स्प्रे घेतले तुम्ही ग्रो मॅजिकचे, ग्रो मॅजिकचे
हो, तीन स्प्रे झाले,
तीन चार झाले.
ग्रो चार स्प्रे झाले
चार स्प्रे
हा, चार मारले.
ग्रो मॅजिकचे.
झाले.
बढिया. तर काय वाटते तुम्हाला किती अं, माल येईल असा
असा माल तुटायला पाहिजे एका तोळ्याले दहा कॅरेट आता सध्या.
सध्या तुटेल पाहिजे?
सध्या हा.
अजून माल म्हणजे हातात यायचा समजा, म्हणजे आठ आठ दिवसामध्ये येऊन जाईल
आता हा, आठ
आठ दिवसात येते,
हा, आठ दिवसामध्ये येऊन जाईल हा पूर्ण हातात, नाही का?
दिवसांनी. हा.
मग एकदाच समजा सुरू झालं तुमचं की मग तो संपतपर्यंत काही संपणार नाही,
हा.
संपणार नाही तो.
बरोबर आहे?
हा.
हां,
तीन महिने माल संपणार नाही, एवढी क्वालिटी जबरदस्त आहे.
तीन महिन्यापर्यंत तीन महिन्यापर्यंत माल चालेल आहे तुमचा हा, बरोबर आहे?
हम्म.
बढिया, तुम्हाला रेटही चांगला येईल मार्केटपेक्षा आणि मालही चांगला राहील. तर तुम्ही इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरून समाधानी आहे का?
हो.
बरं, इतर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल की बा तुम्ही जे यूज केलं आहे आपल्या ह्याच्या इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट आपल्या ह्याच्यात अ, टमाटरसाठी काय मार्गदर्शन कराल की तुम तुम्हाला काय वाटतं इतर शेतकऱ्यांनी इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरले पाहिजे जैविकमध्ये?
टमाटर. हो.
वापरले पाहिजे.
हो.
किती लोकांना सांगाल तुम्ही?
आम्ही आता सांगणं चालूच आहे, दहा दहा बारा जणांना सांगितलं मी.
अच्छा, दहा बारा जणांना सांगितलं.
हां, दहा बारा जणांना सांगितलं मी.
अच्छा, किती लोक तयार झाले तरी अंदाजन?
त्याच्यातून दोन झाले तयार.
दोन लोक तयार झाले.
हो, दिलं आम्ही त्याला.
त्यांनासुद्धा द्या, त्यांनासुद्धा द्या आणि त्यांनासुद्धा की नाही इंडिया ॲग्रोचा फायदा करून द्या. समोर समोर खूप फायदा होणार आहे याचा आणि खूप चांगल्या पद्धतीनं अ, तुम्ही पीक घेऊ शकाल याच्यातून. ठीक आहे.
हा.
अ, जय इंडिया ॲग्रो, जय माय लाईफस्टाईल, जय जवान, जय किसान.
जय किसान.